नमस्कार तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत digital saatbara आपण घर बसल्या कसा काढू शकतो, तो पण आपल्या मोबाईलवरून. तर चला तर सुरुवात करू व्हिडिओला, तो कसा काढायचा ते बघू. तर सर्वात प्रथम तुम्हाला गुगलवर जाऊन टाईप करायचं आहे सातबारा. सातबारा टाईप केल्यानंतर दोन नंबरलाच तुम्हाला साईड दिसेल log in digital sign in satbara, ह्याच्यावर क्लिक करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमचे अकाउंट नसेल तर इथं न्यू युजर रजिस्ट्रेशन ह्याच्यावर क्लिक करायचे आहे. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम आपली इन्फॉर्मेशन, पर्सनल इन्फॉर्मेशन संपूर्ण भरून घ्यायचे. First name, middle name, last name, बाकीचे काय असेल तर जेंडर वगैरे, जे डेट ऑफ बर्थ जे कंपल्सरी आहे ते भरून घ्या. बाकीचं तुमच्याकडं इन्फॉर्मेशन असेल तर राहू दे. त्यानंतर log in I D check availability, म्हणजे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही लॉग इन I D इथं एंटर करून ते अवेलेबल आहे का नाही ते दुसरी घेऊ शकता. त्याच्यानंतर परत तुम्हाला लॉग इन ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही काय म्हणता रेग्युलर लॉग इन आणि O T P based log in, म्हणजे तुमच्याकडे log in I D password असेल तर तुम्ही डायरेक्ट लॉग इन करू शकता. पासवर्ड आणि लॉग इन I D पहिले काढलेले असेल, लक्षात नसेल तर ओ टी पी बेस्डवर क्लिक करून तुम्ही इथं तुमचा फोन नंबर एंटर करा. इथं माझा फोन नंबर एंटर करतो, मी हाईड करतो आहे. तिथं तुम्ही तुमचा युजरनेम ही फोन नंबर एंटर करा. अशा प्रकारे माझा मी फोन नंबर एंटर केला. तिथनं नंतर तुम्ही सेंड ओ टी पीवर क्लिक करा. O T P send on your mobile, म्हणजे ओ टी पी आलेला आहे. ओ टी पी बघू शकता वर मॅसेज थ्रू आलेलं आहे. तो O T P O T P enter करून व्हेरीफाय ओ टी पी करा. आपली साईट लोड झालेली आहे संपूर्ण. तर खाली काय म्हणतं आपल्याला पिन क्रमांक माहिती आहे का, ह्याच्यावर काहीसुद्धा क्लिक करू नका तुम्ही. तुम्हाला पहिला गोष्ट काय विचारते तुमच्या मेन म्हणजे आता इथे जिल्हा विल्हा निवडा, म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये बॅलन्स पाहिजे. तर रिचार्जवर क्लिक करा. रिचार्जवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला मिनिमम पंधरा ते हजारमध्ये तुम्ही बॅलन्स टाकू शकता. सध्याच्या कंडिशनला मी पंधरा रुपये रिचार्ज करत आहे. सिलेक्ट पेमेंट गेटवेवर क्लिक करून मी एस बी आय केलेले पे नाव करतो. पे नाव नंतर केल्यानंतर कन्फर्म करतो. कन्फर्म करून इथं तुम्हाला ऑप्शन येत आहे एस बी I through तुम्ही इथे ए टी एमचा वापर करू शकता. त्याच्यापेक्षा सर्वात क सोपा पर्याय म्हणजे खाली येऊन यू पी आयवर क्लिक करा. यू पी आयवर क्लिक केल्यानंतर तुम्ही म्हणता enter your U P I, ह्याच्यामध्ये तुम्ही U P I D टाका. म्हणजे तुमचा जो U P I I D आहे फोनपेचा तो तुम्ही इथं एंटर करून घ्यावे. आता मी माझा U P I D टाकलेला आहे, तो हाईड केलेला आहे. आता व्हॅलिड यू पी I I डीवर मी क्लिक करतो.
त्याच्यानंतर त्याचं चेकिंग होत आहे, व्हेरीफाय बरोबर आहे. त्याच्यानंतर पे नावचं ऑप्शन आहे. पे नावावर क्लिक केल्यावर आता मला मी जिथला यू पी I D दिला आहे त्या ॲप्लिकेशनमध्ये मला रिक्वेस्ट जाईल. मग तिथे रिक्वेस्ट गेल्यामुळे मला तिथं फोन पे त्याच्यामध्ये जाऊन मला पेमेंट करावे लागेल. अशा प्रकारे तुम्ही मॅसेज तुम्हाला वर शो करेल. तर मी आता फोनपेमध्ये जाऊन माझी पेमेंट करत आहे. तिथं ब तुम्ही बघू शकता पे नावचं ऑप्शन आलेलं आहे. मी डिजिटल सातबाराच्या साईडला मी परत आलो आहे तिकडून पेमेंट करून. तुम्ही बघू शकता सक्सेसफुली मार्क आलेला आहे. तुम्ही इथं बघू शकता रिसिप्ट घेऊ शकता. तिथं पंधरा रुपयेचा रिचार्ज केलेलं. मी रिसिप्ट नाही घेणार, डायरेक्ट कंटिन्यू क्लिक करतो. कंटिन्यूवर क्लिक केल्यावर तुम्ही बघू शकता आपल्या अकाउंट बॅलन्समध्ये पंधरा रुपये आलेले आहेत. सर्वप्रथम आता तुम्ही जिल्हा निवडायचा आहे, तुमचा जिल्हा कोणता आहे तो. इथं माझा जिल्हा मी निवडणार आहे, निवडलेला आहे तुमचा. त्याच्यानंतर तुम्ही जर थोडा वेळ नेट स्लो असेल तर तुम्हाला टाईम खाऊ शकता. नंतर तुम्ही ज जिल्हा निवडा तुमचा. त्याच्यानंतर तुमचे गाव निवडा तुम्ही. ह्याच्यामध्ये तो अल्फाबेटनुसार असेल, मराठी अल्फाबेटनुसार तुम्ही गाव निवडा. त्याच्यानंतर तुम्हाला विचारत आहे अंकित सातबारा व अक्षरी सातबारा. अंकित असू दे, अक्षरी सातबारा, हे दोन टाईप आहेत. तुम्ही जे असेल ते तुमच्या पद्धतीने निवडा. मी आता सध्याला अंकित सातबाराच निवडलेला आहे, नंबर व अक्षरी म्हणजे शब्दांना. त्याच्यानंतर मी इथं आपला सर्वे नंबर माझा मी एंटर करणार आहे. इथं मी बघू शकता तुम्ही माझा सर्वे नंबर टाकला, खाली पण सर्वे नंबर टाकला. आता इथं ऑप्शन येत आहे, हे नवीन ऑप्शन आले, पीक पाहणी केलेला शेवटचा तीन वर्षाचा डाटा, पीक पाहणी केलेला फक्त शेवटच्या वर्षाचा डाटा, पीक पाहणी ऑनलाईनला आल्यापासूनचा. म्हणजे तुम्हाला ते विचारत आहे पीक पाहणी केलेलं तुम्हाला मागच्या तीन वर्षापासून सातबाऱ्यामध्ये इन्क्लूड पाहिजे का बा मागच्या एका वर्षाचंच उतार्यामध्ये फक्त पीक पाहणी पाहिजे का सगळे सुरुवातीपासून. तर मी आता तीन वर्षाचं करून मी इथं डाउनलोड ह्याला ऑप्शनवर क्लिक करणार आहे. डाउनलोडवर क्लिक केल्या केल्याच मी डायरेक्ट सातबाऱ्यावर रिडायरेक्ट झालेलो आहे. हा आमचा सातबारा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पण सातबारा घर बसल्या फक्त पंधरा रुपयेमध्ये काढू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओमध्ये अजून काही इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.